नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाजाचा भव्य जाहीर जनसंवाद मेळावा चंदगड तालुक्यातील दौलत अथर्व कार्यस्थळावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या जनसंवाद मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी अण्णा ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमोल महापुरे होते. गेल्या पाच वर्षात मी दौलत साखर कारखाना सक्षमपणे चालवला, त्याचबरोबर रोजगार मेळावा घेत हजारो तरुणांना रोजगार दिला. त्यामध्ये मी कधीच जातपात पाहिली नाही किंवा गटाचे राजकारण केले नाही, असे मानसिंग खोराटे सांगताना पुढे म्हणाले.
की मी आजपर्यंत इथं बरंच मग ते कारखाना चालवणं असेल किंवा इथं रोजगार मेळावे घेतले असतील किंवा आणखीन काही सुधार सुधारणा करण्यासाठी जे काही केलेलं असेल त्यातमध्ये आजपर्यंत ना जातपात बघितलेली आहे ना कुठल्या गटाचा बघितलेला आहे, कारण आजपर्यंत आमच्यावर गटानं बरेच हल्ले केलेले आहेत. पण मी करतेवेळी मी त्यांना जर का काहीतरी मदत करत असेल तर त्यावेळी ना कुठला गट तट बघितलेला, हा कुठल्या गटाकडून आलेला आहे, हा कुठल्या जातीचा आलेला आहे, योग्यता प्रत्येकाची बघितली आहे आणि त्याप्रमाणे मी न्याय दिलेला आहे आणि तो मी देत राहीन ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याचसाठी आणि त्याचसाठी मी राजकारणात उतरत आहे. आता राजकारणात उतरते वेळी चंदगडपुरतं किंवा आपल्या भागापुरतं बोलायचं झालं साहेब, अख्ख्या महाराष्ट्रात गेलं तरी एवढा सुंदर तालुका, एवढा सुंदर निसर्गरम्य तालुका हा कुठेही भेटणार नाही. आजपर्यंत इथं व्यक्तींचा काहीतरी उपयोग होईल असं काहीही झालेलं नाही. मोठे मोठे वादे झालेले आहेत, मोठे मोठे पोस्टर्स आहेत, सोळाशे कोटीचा तुमचा इन्व्हेस्ट केले गेल्या पाच वर्षात इथं आले वगैरे. त्या सोळाशे कोटीतले तुम्हाला एक
माझा मातंग समाज भोळा आहे, चंदगड तालुक्यात मातंग समाजावर अन्याय झाला आहे, असे सांगत डॉक्टर अमोल महापुरे म्हणाले.
सर, माझा हा मातंग समाज आहे, हा माझा मातंग समाज सर भोळा आहे, अडाणी आहे, गाव कुसाबाहेर राहणारी काही माणसं आहेत. सर, या चंदगड तालुक्यामध्ये मातंग समाजावरती एवढा मोठा अन्याय आजपर्यंत झालेला आहे, त्यावेळी माझं मन बेचैन होत आहे. शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि चंदगड तालुक्यामध्ये माझ्या समाजावर अन्याय अत्याचार होतो, माझं मन बेचैन होतंय. त्यावेळी मी म्हणतो, अरे चंदगड तालुक्यामध्ये चंदगड तालुक्याचं नेतृत्व करणारी जी माणसं आहेत त्या माणसांना माझा समाज, माझी माणसं माणसं वाटत नाहीत का?
यावेळी उपस्थित मातंग समाजाच्या बंधू भगिनींनी मानसिंग खोराटे यांची भेट घेत आपल्या समस्या सांगितल्या. त्याचबरोबर आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अण्णा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सुरेश चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर, माजी सभापती जगन्नाथ हुलजी, बहुजन संघटक पी डी सरवदे, चंदगड तालुका अध्यक्ष बबन माने, आजरा तालुका अध्यक्ष शरद लोखंडे, गणेश तालुका अध्यक्ष विजय दावणे, चंदगड रंगकर्मी अध्यक्ष शाहीर मधुकर कांबळे, सरपंच एकनाथ पाटील, अशोक माने, अप्पू मांग उपस्थित होते.